भीमराव गेले येरवड्यामध्ये, 500 येऊ द्या. आणि त्यांना स्वाभिमान या गोष्टीचा आहे की आगरी कोळ्यांच्या कार्यक्रमामध्ये बाबासाहेबांचे गाणे ज्योतीने पण गायले, दादाने पण गायले. हा त्यांना सार्थ अभिमान आहे. म्हणून अहो जीवा गांधी जवा जवाईसाठी
ऐका मॅडम, तुमच्याकडे आहे का नाही माहित नाही, आमच्याकडे बैलगाडा शौकीन खूप आहे आणि मी सगळ्यात जास्त व्हायरल व्हायचं कारण बैलगाडा क्षेत्रातला किंग जे आपल्यातून निघून गेले पंढरी शेठ फडके, नाव ऐकलं असेल तुम्ही, त्या माणसानं मला जेलमध्ये बोलून ते गाणं त्यांच्या नावानं रिलीज करायला लावलं आणि माझा बॅनर उडवायला लावला. आज त्यांच्यामुळं का होईना आणि या रसिकांच्यामुळं मी घराघरात गेलो. म्हणून आज 10-10 नंबरचं सरकार, अरे पंढरी फडके अरे पंढरी फडके होता तर बने भाई, नाही गुन्हा मी करणार कधी, कारण का का खाली ठेवून बर्फाची लादी नाही राव. म्हणून अजिबात कायद्यात चुकायचं नाही, कायद्यात अजिबात चुकायचं नाही. सुटून आल्या म्हणतोय भाई, सुटून आल्या म्हणतोय भाई, नाही गुन्हा मी करणार कधी. बंड्या बॉय, तुम्हाला देखील आमच्या पार्टीच्या वतीनं वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मोठे बंधू आहेत दादांचे, त्यांच्याकडून भेट. सुटून आल्या म्हणतोय भाई, नाही गुन्हा मी करणार कधी, कारण पोलीस कसं करतात आतमध्ये मग खाली ठेवून बर्फाची लादी नाही राव हात ऐका, सुमेध दादाचं गाणं तुम्ही ऐकलं असेल. बाबासाहेब कधी जेलमध्ये गेले का?
सुमेध दादा, एक मुखडा तुमचा झाला पाहिजे.
मुखडा नाही, रमाई त्याला गायला घेतो. ताई, बाबासाहेब कधी गेले होते का जेलमध्ये? ऐका बरं का, बाबासाहेब जेलमध्ये गेले होते का? एकदा गेले होते, बरोबर? कुठं? सुमेध दादाचं गाणं. मग कसं कसं आधारवाडी आणि तलोजा. माझे मित्र भिवंडीवरून देखील आले, त्यांनी मला भेट दिली. कल्याण आधारवाडी आणि पनवेल तलोजा, त्याच्या नाही आता राहिली मजा. मग 2-4 दिवसाची नको ती रजा, 2-4 दिवसाची नको ती रजा, मला लाईफ टाईम लागू दे सजा. आणि काम नाही साधा पब्लिक फिदा, काम नाही साधा पब्लिक फिदा झाली आजच्या गाण्यात. काम नाही साधा पब्लिक फिदा झाली आजच्या गाण्यात. काम नाही साधा पब्लिक फिदा झाली आजच्या गाण्यात. मित्रांनो, सर्व तरुण पिढीला हात जोडून विनंती आहे, माझ्या गाणी सगळे भाईगिरी दादागिरीवरती असतात, फक्त गाण्याचा आनंद घ्या, कुणी त्या क्षेत्रामध्ये कधीच उतरू नका. या ठिकाणी महाराष्ट्राच्या लाडक्या गायिका आमच्या ताई मंजुषा शिंदे यांच्याकडून 500 रुपयाची ही भेट माझ्यासाठी खूप मोठी भेट आहे, कारण की एका कलाकारानं कलाकाराची कदर करणं आणि तुमचा आशीर्वाद, तुम्ही आमच्यापेक्षा मोठ्या कलाकार आहात, तुमचा आशीर्वाद आमच्यावरती राहू द्या. माझ्या तरुण पिढीला सांगणं आहे.